थोडी पडल्या आणि जेवढी होती आहेत ॲक्च्युली पंधरा मिनटं घड्या हे पाच असे मी लावून घेतलेले आहेत. चपात्या बनवून तयार आहेत. हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीत राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासून माझी काय काय कामं झाले ते सांगते. तर सकाळी डब्याला मी चपाती वांग्याची भाजी केली होती आणि नाश्त्याला आपलं गोड शेवया केल्या होत्या आणि डाळ शिजवून ठेवलेली आहे. आता मी आमटीला फोडणी टाकणार आणि भातसुद्धा झालेला आहे. कट्टा आमटी झाल्याशिवाय काही स्वच्छ करणार नाही म्हणून हा भाग नंतरसाठी ठेवलेला आहे. सोबतच आपली बघा भांडीसुद्धा घासून झालेली आहेत. थोडी मी खरकटे टाकून आले त्यामुळे थोडी पडल्या आणि जेवढी होती जास्तीत जास्त तेवढी घासलेली आहेत. आणि फरशी बघू शकताय, फरशी फरशी सगळी क्लीन केलेली आहे, लोटून पुसून काढलेली आहे आणि धुणंसुद्धा आपलं झालेलं आहे, वरती जाऊन सुद्धा टाकून येईन. आणि बघू शकताय किती वाजलेत, आत्ता अकराला पाच मिनटं कमी आहेत. ॲक्च्युली पंधरा मिनटं घड्याळ पुढेच आहे, तसे साडेदहा वाजलेले आहेत आणि साडेदहापर्यंत माझी कामं सगळी झालेली आहेत बऱ्यापैकी. फक्त आमटी आणि पूजा तेवढीच राहिलेली आहे. आज जरा केस पण वॉश केलीत आणि डोक्याला मेहंदी लावली होती, त्यामुळे माझा कंटिन्यू एक तास त्यामध्ये गेला आहे. कारण मेहंदी लावायला जातो अर्धा तास आणि धुवायला सुद्धा एक पंधरा वीस मिनटं गेलेले आहेत. ॲक्च्युली मी आंघोळीच करून घेतल्या, त्यामुळे एक तास लेट झाला, नाही तर माझी कामं दहापर्यंत सगळीच आवरली असती. तर चला पुढची कामं करूया. आत्ता आहे तो माझा वेळ आहे, त्यामुळे मी आत्ता थोडं नाश्ता करून घेणार आणि मग पुढची कामं करणार. मला एक दहा मिनटं नाश्ता तरी लागतोच, दहा मिनटासाठी आपल्याला वेळ तेवढा आपल्यासाठी थोडा तरी दिलाच पाहिजे. ॲक्च्युली दहा वाजता नाश्ता झाला असता पण लेट झालेला आहे, असू दे म्हटलं, कारण डोकं धुणं पण महत्त्वाचं होतं आणि नाश्ता पण महत्त्वाचा आहे हेल्थ. फायनली आत्ता हा कप्पा आवरून घेतलेला आहे. मी दाखवणार होते खरं चार्जिंगला मोबाईल लावला होता त्यामुळे काय दाखवू शकले नाही. ह्या ऑर्गनायझरमध्ये ॲक्च्युली आठ आहेत हे, यातले थोडे ठेवल्यात म्हणजे तीन असतील. हे पाच असे मी लावून घेतलेले आहेत आणि यातलं आता बघूया एक दोन दिवसात लावून घेईन. आणि अशा पद्धतीत हे पण लाव म्हणा लागल्यात, खरं त्यात आता बसणार नाही हे. ही का माझी रेग्युलरचेच कपडे आहेत आणि इथे नुसत्या आपल्या पर्स वगैरे आहेत. इथे पर्स वगैरे असं आहे, या गट्ट्यामधलं तेवढं मधल्या काढून लावणार त्यामध्ये आणि खालचं रेग्युलरचेच कपडे आहेत ती आता बघणार कसं ठेवायची, अरेंज करायची. परत फार दिवसापासूनची माझी इच्छा होती माझ्याकडे ऑर्गनायझर असावेत म्हणून. आणि ती इच्छा मी न सांगताच मिस्टरांनी कधी मागवलं तर काय मागवलं तर मला काही माहीत नव्हतं, पण झालं, चांगलं झालं, मला ऑर्गनायझर मिळाले. मी कधी अशी कुठली गोष्ट मागितली नाही. माझ्यात काही जर कमी वाटलं तर ते तेच ड्रेस वगैरे सगळं मिस्टर ऑनलाईन घेतात किंवा मला घेऊन अचानक जातात आणि खरेदी करतात. कधीच सांगून असं नेत नाहीत, अचानकच खरेदीचा प्लॅन ठरतोय. तर आत्ता मी जेवणामध्ये काय काय बनवले ते दाखवते. तर इथे बघा, चपात्या बनवून तयार आहेत, भात आहे, इकडे आमटीसुद्धा तयार झालेली आहे आणि यामध्ये भेंडी केलेली आहे. अशा पद्धतीची भेंडी तयार झालेली आहे संध्याकाळच्या जेवणासाठी. आता आल्यानंतर जेवण घेणार. वाफ यायला लागल्या म्हणून मी चपात्या अशा ठेवलेल्या आहेत, आता डब्यात घालून ठेवणार. तर आम्ही सर्वांनी जेवण घेतलं आणि झोपण्याच्या तयारीला लागलो. बघू शकताय मुलांनी खाली अंथरूण घातलेलं आहे. मी आणि मिस्टर वरती झोपतोय, दोघं खाली झोपतायत. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you so much. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा. माझे माझे नवीन व्हिडिओ आले म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you, thank you so much. Bye.